नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. एक सुंदर छोटीशी कथा आहे, पण खूप छान संदेश आहे त्यामध्ये. चांगले वाईट हे शेवटी ठरते. एका गावामध्ये एक मनुष्य व्यापार करीत असे. व्यापार साधाच होता, त्यामुळे त्याला फारसे भांडवल लागत नव्हते. काही दिवस सुरळीत चालल्यावर त्याला दरवर्षी नुकसान होऊ लागले. त्याचा मामा मोठा सावकार असून एका दूरच्या गावी राहत होता. त्या माणसाने मामाकडे जाऊन 100 रुपये उसने आणले. त्यावर काही दिवस व्यापार चालला, परंतु पुन्हा फार मोठे नुकसान झाले आणि त्याला घरदार विकावे लागले. गावामध्ये आता राहण्यात शोभा नाही असे ठरवून तो व त्याची बायको गाव सोडून निघाले. जाता जाता वाटेमध्ये एक लहानसे पण चांगले असे एक मारुतीचे मंदिर होते. त्यामध्ये ती दोघेजण राहू लागली. नवऱ्याने भिक्षा मागून आणावी, दोघांनी ते अन्न खावे आणि भजन पूजनात वेळ घालवावा असा क्रम चालला. त्याप्रमाणे 2-3 वर्ष मोठ्या आनंदात गेली. एक दिवस त्या सावकाराचा मनुष्य गावामध्ये आला. त्याला बघितल्यावर बाईच्या पोटात धस्स झाले. आपण मामांचे 100 रुपये देणे लागतो, ते मागण्यासाठी तो आला आहे अशी दोघांची कल्पना झाली. पण तो मनुष्य म्हणाला, तुमचा मामा फार थकला असून सध्या मृत्यूशय्येवर पडला आहे. तुम्हाला काही द्यावे असे त्याच्या मनात आहे, म्हणून तुम्हाला मी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. हे ऐकून नवरा बायकोचा जीव भांड्यात पडला आणि दोघेजण त्या माणसाच्या बरोबर मामाकडे गेले. त्यांची भेट झाल्यावर मामा म्हणाला, अरे तुझा मी कितीतरी शोध केला, मला तुझ्याशिवाय कोणी नाही हे तू पाहतोस. माझी सर्व संपत्ती घे आणि माझ्या घरात राहा. माझ्या मागे दिवा लागावा एवढीच माझी इच्छा आहे. सावकाराने भाच्याच्या नावाने सर्व संपत्तीचे बक्षीसपत्र करून दिले आणि 4-8 दिवसांनी तो मरून गेला. अचानक रीतीने इतकी संपत्ती मिळाल्याबरोबर या माणसाचे डोके ताळ्यावर राहिले नाही आणि लवकरच तो व्यसनी बनला. काही दिवसांनी त्याचे व्यसन इतक्या थराला पोचले की तो 8-8 दिवस घरी येईनासा झाला. ही परिस्थिती पाहून त्या बाईच्या डोळ्याला सारखे पाणी येई आणि ती म्हणे, मारुतीराया, अरे तुझ्या पायापाशी अत्यंत गरिबीमध्ये आम्ही किती सुखी होतो, पण तू हा पैसा दिलास, हा वर न ठरता शाप ठरला. तात्पर्य, कोणतीही गोष्ट घडली की लगेच तिचे सुख किंवा दुःख करू नये. होणारी गोष्ट चांगली का वाईट हे शेवटी तिच्या परिणामावरून ठरत असते. म्हणून गोष्ट घडली की एकदम हुरळून जाऊ नये. अशी वृत्ती राहण्यास भगवंताच्या कर्तेपणाची आठवण ठेवावी.
तर मंडळी, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.